NAVPRABHAT NEWS, नव्या दिवसाची नवी बातमी.
बारावीच्या विद्यार्थिनीचा पाठलाग, छेडछाड करून बाललैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. ही घटना लोणी काळभोर तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीत शनिवारी दिनांक तीन जानेवारी रोजी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास घडली. या गुन्ह्यातील आरोपीला लोणी काळभोर पोलिसांनी तत्काळ अटक केली आहे. वैभव संजय शिरवाळे, कदमवाकवस्ती, तालुका हवेली, जिल्हा पुणे असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. या प्रकरणी चौतीस वर्षीय महिलेने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी या लोणी काळभोर परिसरात राहतात. त्यांना एक सतरा वर्षाची मुलगी असून ती लोणी काळभोर परिसरातील एका नामांकित शैक्षणिक संकुलात बारावीच्या वर्गात शिक्षण घेत आहे. शिरवाळे यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून अल्पवयीन मुलीच्या अकाउंटवरती मला तुझ्यासोबत बोलायचं आहे असा मेसेज केला आहे. त्यावर फिर्यादी यांच्या मुलीने तू मला मेसेज करू नकोस, मी तुझ्या चुलत्याला मेसेज करून सांगेन असा मेसेज करून आरोपी शिरवाळेला सांगितलं होतं. दरम्यान पीडिता या नेहमीप्रमाणे शनिवारी सकाळी शाळेत चालल्या होत्या, तेव्हा आरोपी शिरवाळे हा दत्त मंदिरच्या जवळ अगोदरच थांबला होता. त्याने अल्पवयीन मुलीकडे एकटक पाहून तिचा घरापर्यंत पाठलाग केला. मुलगी अल्पवयीन आहे हे माहीत असताना सुद्धा आरोपीने तिच्या अल्पवयीनपणाचा फायदा घेऊन तिचा विनयभंग केला आहे. या प्रकरणी पीडितेच्या आईने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार आरोपी शिरवाळे यांच्यावरती भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम अठ्ठ्याहत्तर, लैंगिक अपराधापासून बालकाचे संरक्षण अधिनियम दोन हजार बारा कलम बारा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल होताच लोणी काळभोर पोलिसांनी आरोपी वैभव शिरवाळे याला तत्काळ अटक केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच NAVPRABHAT NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.